मेहकर तालुक्यामध्ये जलजीवन मिशनचे वाजले 3 13. अनेक गावांमध्ये जलजीवन मिशनचे कामं चालू आहेत, मात्र ते अर्धवटच आहेत. अनेक ठिकाणी पाण्याच्या टाक्या हे नादुरुस्त अवस्थेत पडलेल्या आहेत, मोडकळीस आलेल्या आहेत. शासन प्रशासनाचे कोट्यवधी रुपये या कामावर खर्च झाले आहेत. केंद्र सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट हा फक्त नावापुरताच राहिला का? अनेक गावात पाण्याच्या समस्या, मात्र जलजीवन मिशनचं पाणी पोहोचलंच नाही. याच पार्श्वभूमीवर आपण डोणगावमध्ये आलो. डोणगावमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. डोणगावमध्ये 20 कोटी 84 लक्ष रुपयाची योजना ही मंजूर झालेली आहे आणि अवघ्या काही दिवसातच या जलजीवन मिशनचं काम चालू होणार आहे. मात्र जलजीवन मिशनचे कामं आधीच अर्धावट पडलेले आहेत. अशातच डोणगाव येथील जलजीवन मिशन योजना पूर्णतः जाणार का, हा एक मोठा प्रश्न आहे. माझ्या पाठीमागं जे कंस्ट्रक्शन आहे आपण पाहू शकतो, हे राष्ट्रीय ग्रामीण कार्यक्रम योजनेअंतर्गत झालेला आहे. सन 2013-14 रोजी ही योजना या ठिकाणी मंजुरात आली आणि इतकं काम हे झालेलं आहे. ही योजना तब्बल 12, या योजनेवर तब्बल 12 कोटी रुपये खर्च झाल्याचं एकंदरीत माहिती आपल्याला आहे. मात्र गेल्या 10 वर्षापासून ही योजना जैसे थे तैशी पडलेली आहे. काय कारण असू शकते, का पाणी मिळालं नाही डोणगावकरांना, हा प्रश्न अजून सुद्धा सुटलेला नाही. आपण या संदर्भात अधिक माहितीसाठी थेट ग्रामविकास अधिकारी यांच्याशी संपर्क साधला. नेमके ग्रामविकास अधिकारी काय म्हटले हे आपण जाणून घेणार आहे. डोणगावमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून पाण्याची समस्या आहे. 2013-14मध्ये या ठिकाणी एक नळ योजना चं काम चालू झालं होतं. आतासुद्धा जलजीवन मिशनचं काम सुरुवात होणार आहे अशी माहिती आहे. काय एकंदरीत हा संभ्रम आहे, अनेक जणांच्या तक्रारी या होत आहेत, काय या नळ योजनेबद्दल सांगता येईल?
ग्रामपंचायत डोणगाव येथे सन 2013-14मध्ये राष्ट्रीय पेयजल योजनेअंतर्गत मुख्य स्रोता धरणाच्या मुख्य स्रोत घेण्यात आला. त्या ठिकाणी विहीर बांधून पुन्हा स्ट्रक्चर तयार करण्यात आले होते. त्यापासून मुख्य जलवाहिनी फिल्टर प्लॅनपर्यंत करण्यात आली. त्याचबरोबर फिल्टर प्लॅन बांधण्यात आला आणि फिल्टर प्लॅनपासून साठवण टाकीपर्यंत पाईपलाईन करण्यात आली. सदर कामे हे 2013-14 या वर्षात करण्यात आलेली होती. या योजनेची पाण्याची टाकीपर्यंत पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली होती. या योजनेसाठी अंदाजे 11 कोटी रुपये खर्च करण्यात आलेला होता असे संबंधित विभागाने ग्रामपंचायतला कळविलेले होते. त्यानंतर आता सध्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत 20 कोटी 84 लाख रुपयाचा आराखडा तयार करण्यात आलेला आहे. संबंधित विभागाने ग्रामपंचायतला तसे लेखी स्वरूपात कळविलेले आहे. त्यानुसार त्यामध्ये मुख्य साठवण टाकीपासून पिण्याच्या पाण्याच्या फिल्टर प्लॅन्टपर्यंत तिथून GI pipe नव्याने टाकण्यात येणार आहे आणि तसेच फिल्टर प्लॅन्ट ते साठवण टाकीपर्यंत मुख्य पाईपलाईन व 1-2 लाख लक्ष लिटर टाक्याची पाण्याची टाकी व 8 लक्ष लिटर एक दुसरी पाण्याची टाकी असे 8 आणि 2 10, 10 लक्ष लिटर पाण्याच्या टाकीचे 2 मंजुराती त्यामध्ये दर्शवण्यात आलेले आहे. तसेच गावातील वितरण व्यवस्था, मुख्य पाईपलाईन व वितरण व्यवस्था यांची पण तरतूद त्याच्यात करण्यात आलेली आहे. संबंधित विभागाने ग्रामपंचायत तसे त्याचे अंदाजपत्रक पाठवून तशी माहिती देण्यात आलेली आहे. त्याप्रमाणे ग्रामपंचायतीने ठराव घेऊन त्यास मंजुरात देऊन तसा ठराव संबंधित विभागाला पाठवण्यात आलेला आहे. त्याप्रमाणे आता त्याचे टेंडर लागून पुढील कारवाई संबंधित विभागाची होईल अशी शक्यता आहे.
काय सांगतील साहेब, जी जलजीवन मिशन योजना जी मंजूर झाली आहे कधीपर्यंत चालू होण्याची शक्यता आहे?
जलजीवन मिशन योजनेची तशी मुदत 2025पर्यंत, मार्च 25पर्यंतच होती असे शासनाने कळविले होते. संबंधित विभागाने सुद्धा कळविले होते. मध्यंतरी योजना जी जी योजना घ्यायची होती हे पेनटाकळी धरणावरून घेण्यात यावी अशी ग्रामस्थांची मागणी होती. त्याप्रमाणे अंदाजपत्रकही तयार करण्यात आलेले होते, पण शासनाने ते अमान्य केले. त्यानंतर 20 कोटी लक्ष रुपयाची योजना मादनी धरणावरूनच करण्यात यावी असे शासनाने सुचवून त्याप्रमाणे पाणीपुरवठा मादनी धरणावर होईल असे शासनाने निश्चित केलेले आहे. त्याप्रमाणे ती कारवाई करणार आहे.
नाही, आता जी योजना मंजूर झाली याचं काम कधीपासून सुरुवात होणार आहे?
हे काम आता संबंधित विभागाच्या यांच्यावर अवलंबून आहे. ते संबंधित विभाग काम कधी करणार हे अद्यापर्यंत आम्हाला कळवण्यात आलेलं नाही.
आपण ग्रामपंचायतच्या वतीने आपली पूर्तता केलेली आहे का?
आम्ही ग्रामपंचायतच्या मार्फत सभेचा ठराव घेऊन पूर्तता करण्यात आलेली आहे. त्याप्रमाणे त्यांना कामास मंजुरातसुद्धा देण्यात आलेली आहे.
साहेब, 2013 ते 14 ही जी योजना जेव्हा मंजूर झाली तेव्हा तिचं काम झालं असं आपण म्हणताय, तो कालावधी आणि हा म्हणजे जवळपास 10 वर्षाचा कालावधी जो गेला तो कोणत्या कारणास्तव गेला किंवा डोणगावकरांना त्या 10 वर्षात पाणी मिळालं नाही, काय कारण असेल?
ज्यावेळी योजना 2013-14मध्ये झालेली होती, त्यामध्ये मुख्य स्रोतापासून फिल्टर प्लॅन्टपर्यंत पाईपलाईन करून फिल्टर प्लॅन्टपर्यंत पाणीपुरवठा करण्यात आलेला होता. त्यानंतर त्याच्यापुढे मुख्य जे साठवण टाकी आहे, साठवण टाकीपर्यंत पाणीपुरवठा करण्यात आला. परंतु गावातली वितरण व्यवस्था अतिशय निकृष्ट व पूर्णतः नादुरुस्त असल्यामुळे गावातनी त्याचा पाणीपुरवठा होऊ शकला नाही. फक्त साठवण टाकीपर्यंतच सदर फिल्टर प्लांटवरून पाणी आलेले होते.
ती जी योजना आहे साहेब, ती काही चालू होती का? त्यातलं पाणी डोणगावमध्ये आलं होतं का, असं काही आहे का?
पाणी म्हणजे गावातील जे साठवण टाकी आहे त्या साठवण टाकीपर्यंत पाणी आलेले होतं, पण गावात वितरण व्यवस्थाच नसल्यामुळे गावात ते पाणी येऊ शकले नाही.
तर हे होते ग्रामविकास अधिकारी तांबारे साहेब. कशा प्रकारे ही योजना होणार आहे यांनी ही माहिती त्यांनी आपल्याला दिलेली आहे. मात्र पुन्हा प्रश्न तोच येतो, 2013-14 रोजी राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजना कार्यक्रम चालू झाला. मागील 10 ते 11 वर्षापासून ही योजना थंड अवस्थेत पडलेली आहे आणि आता पुन्हा केंद्र सरकारच्या प्रोजेक्टच्या माध्यमातून जलजीवन मिशन या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. खरंच डोणगावकरांना जलजीवन मिशन अंतर्गत पाणी मिळणार का, की पुन्हा जशी राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजना थंड अवस्थेत पडलेली आहे पुन्हा ही योजना तशीच पडेल, हा प्रश्न मात्र अजून सुद्धा उद्भवत आहे. तुम्ही पाहता आपला विदर्भ लाईव्ह, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.